श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 35. भोग रामी 10 महिने एकाच्या मताने 12 वर्ष वास्तव्य. जालन्यास येताना लखुदेवबासास वेध झाला. यावर मनाशीड येथे ब्राह्मणास वेध कसा झाला की भोगरामाची गोष्ट सांगितली. सर्वज्ञांनी म्हटले, आम्ही भोगरामाला असताना ज्या ओट्यावर बसत होतो त्या ओट्याला आम्ही निघून आल्यानंतर तेथील पुजारी धूपारती करायचा. त्या ओट्यावर एक ब्राह्मण येऊन बसला. त्याला अकृत्रिम आनंद येऊ लागला. त्याने पुजाऱ्यास ओट्याला धूपारती करताना पाहिले होते. मग त्याला विचारले, तुम्ही येथे धूपारती कोणाला करता? त्याने म्हटले, आधी येथे या ओट्यावर एक पुरुष बसत होते. त्यांना धूपारती करीत असे. ते पुरुष गेल्यानंतर मी या ओट्याला धूपारती करतो. ते पुरुष कोणीकडे गेले? ते मनाशिडीकडे गेले. तो ब्राह्मण मनाशिडीला आला. आमचे दर्शन झाल्यानंतर त्याला जास्त आनंद येऊ लागला. सर्वज्ञ म्हणाले, ऐसे हे येतीचिया नामापासून होय का स्थानापासून होय? श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.